ये
विवेक भाऊ, किती महिने झालेला?
त्याला आता वीस तारखेला सहावा लागतोय.
वीस तारखेला सहावा लागतोय.
हां,
कोणत्या बैलाच वासरू आहे?
ही शंभूच आहे.
शंभूची माहिती कशी भेटली?
शंभूचं राजमाळगे चॅनल करून
मग चॅनलला कधीपासून ओळखताय?
दोन अडीच वर्ष झाली.
अडीच वर्ष.
होय.
कोणी ओळख करून दिली का?
नाही नाही, सुरुवातीला चॅनल बघत होतो
हां. या चॅनलमुळे काय ओळखी झाले का परत?
आणि त्या चॅनलमुळे बऱ्याच ओळखी झाल्या.
बर.
फोन नंबर ह्यांच्याकडून भेटला ना.
हां हां हां.
आता ही माणसं बघून लागलाय असं करायला.
बर. मग दररोज करतो का?
नाही, आता करायला आलाय माणसं बघून.
मग दररोज याला व्यायामाला वगैरे सोडताय का?
होय, व्यायामलाही सोडतोय की.
बर बर. विवेक भाऊ, त्या बैलाची निवड कशी काय केली?
अं, राजमळगे यांना त्यांची वासरं ही कशी पडते ती विचारून मग अं, आपण निर्णय घेतला बैलाला.
बर. का मी येईल मी येईल वाटलं होतं का कधी इकडं?
अजिबात नाही वाटलं होतं. आमचं नशीबच म्हणायचं राजमळगे आमच्या दावणीला आलं आणि त्या बैलाचा बिन आशीर्वाद आमच्यावर आहे शंभूचा, त्यामुळं इकडं यायची.
बर. हां. पहिली प्रथम तुमची बैलावर श्रद्धा होती.
सीतापूर लाईनचा एक तर बैल आपल्या दारात व्हावा ही आपल्याकडनं आपल्याला इच्छा होती होती
बर. होती. ती झाली पूर्ण.
झाली पूर्ण पूर्ण झाली. ही राजमळगेमुळे पूर्ण झाली आणि इजोमामुळे इजोमाने गाई दिलेली आहे आपल्याला डुरलीच्या,
बर. त्या त्या गाईचं वासरू आहे.
त्यांच्यामुळं ह्या क्षेत्रात उतरायचं हे त्यांच्यामुळं
बर बर
म्हणजे स्वप्न पूर्ण झालं इजोमामुळं आणि राजमळगेमुळं.
बर. <clears throat> बैलाकडे गाय भरवायला जाताना किंवा भरवायचा निर्णय घेतल्यानंतर काही विरोध झालता का घरातून किंवा समाजातून?
बराच बराच विरोध झाला की बैलाचा पाय शेपटात शिंगात बैल मोठा आहे म्हणायची,
कशा प्रकारे विरोध? बर.
तेवढं एवढ्या करंटचं खोंड होईल असं आम्हाला वाटलं नव्हतं.
वाटलं नव्हतं.
हे
बर. मग विरोध झाल्यावर तुम्ही काय बोललात त्यांना?
एक विश्वास होता त्या बैलावर आणि मग राजमळगेवर, त्यामुळे बैल धावला.
मग असं तुम्ही उत्तर दिल्यावर समोरनं काय प्रतिसाद आला ज्यांचा विरोध होता अशा लोकांचा?
उत्तर देत बसलोच नाही, आपल्या डोक्षीत होतं तीच केलं आपण.
उत्तर देत कशाला बसायचं, जे आपल्या डोक्षीत आहे ती करायचं.
बर.
हम्म.
मग वासरू झाल्यानंतर मग परत काय त्यांचा प्रतिसाद, ज्याने विरोध केला होता त्यांचा प्रतिसाद
आता बघायची ती वासर.
येते ते
होय, वासर बघायची.
मग काय म्हणते ते आता?
आता टॉपच वासर पडले म्हणते ती, बघ काय म्हणणार आहे, डोळ्याला दिसतेच की उत्तर हे आहेच की हो, थोडं आहेच की उत्तर.
बर. हां. मग तुम्हाला असं वासरू पडेल असं वाटलं नव्हतं?
मला तर वाटलं नव्हतं बैल असं वासरू पडेल.
बर.
मला पण असं वाटत होतं माया मनाला आयला फसलो काय, एवढी माणसं विरोध करायला ती, आपण फसलो काय असं वाटत होतं.
बर बर बर.
खरं नाही, मला जेव्हा ही क्वालिटी झाली तेव्हा आपल्याला तेव्हा वाटलं की आपण फसलो नाही.
हां. बर बर बर. वासरू जन्मल्यानंतर परत ते येणं जाणं झालं लोकांचं,
हो, येणं जाणं चालू झालं.
किंवा ज्यांनी विरोध केला होता त्यांना पण म्हणजे येऊन समाधान झालं का?
अजून पण जी विरोध करते ती त्यांना माझं सांगणं आहे की ही वस्तू बघा आणि मग विषयला बैल कुठला दावायचा कुठला नाही निर्णय घ्या,
हां. वस्तू बघून ठरवा म्हणजे मुलगा.
बघून ठरवा, पुन्हा सांगणे ठरवू नका.
हां.
आम्ही सांगणे निर्णय घेतला बैल दावायचा, तुमच्या सांगणे निर्णय घेतला बैल दावायचा. तर आता कोणी सांगण्याचा निर्णय घेऊ नका, बैल वस्तू बघा आणि मग ठरवा बैल कुठला दावायचा कुठला.
बर बरं. विवेक भाऊ, वासरू आत्ता किती महिन्यात झाले?
आता वीस तारखेला सहावा महिना लागतोय.
सहा महिन्यात वासरू झालं.
हा, पाच महिने पूर्ण झाले. वीस तारखेला होती.
वास वासरू जन्मल्यापासून म्हणजे कोणाची मागणी किंवा बघायला आल्यानंतर आम्हाला द्या वगैरे अशी चर्चा
हो, बरीच मागते
कितीपर्यंत साधारण मागणी झाली?
शी लाखाच्या वरनं पैसे किती म्हणा म्हणत होते आणि द्या, मग आम्ही वासरूच देई नाही म्हणून.
बर. बर. विवेक भाऊ, सांगू शकाल कोणत्या भागातली लोकं आली होती किंवा?
ही कोल्हापूर भागातली लोक होती.
कोल्हापूर भागातली, म्हणजे इथपर्यंत येऊन गेलेले?
हा, हो, इथपर्यंत येऊन गेले, बरेच ठिकाणी लांब लांब येऊन गेलेत माणसं मागून पैसे वासरू द्या म्हणून. तर वासरूच द्यायचं नाही आपल्याला, दारात बैलच तयार करायला. ही इचलकरंजीचं पण म्हणजे राकेश पाटील म्हणून आहे ते, त्यांनी सकट ही लाखाच्या वरून वासरू मागितले.
बर. बर. अजून परत कोण आले होते का?
आणि बरेच विकास मेटकरी आलते, बिराव आलते तिचे.
बर बर. हं, हं. म्हणजे आमच्या भागातली पण माणसं येऊन गेलीत.
हा,
पण तुमचं काय मत आहे आता?
नाही वासरू द्याई नाही.
नाही द्यायचं?
हा, वडिलांचं आणि आमचं म्हणणं आहे वासरू द्याई नाही.
तुमचा निर्णय झाला आहे वासरू द्यायचं नाही, ठेवायचं आहे.
हा, ठेवायचा निर्णय झाला.
बर. तुमचा स्वतःचा निर्णय होण्या अगोदर वासराचा जन्म झाल्यापासून तुम्हाला कोणी सांगितलं होतं का सल्ला मार्गदर्शन की वासरू बाबा ठेवा वगैरे म्हणून चांगलं झाले?
ठेवा म्हणून कोणी सांगितलं नाही,
बरं,
द्याच म्हणून सांगितलं आम्हाला.
मग द्याच म्हणून सांगितलं.
हां,
बरं, ह्या वासराच्या जन्माचं म्हणजे मूळ कारण असणारी माणसं म्हणा किंवा ज्यांच्यापासून तुम्हाला ती बैल कळला किंवा खाण कळली, अशा माणसाने काय सल्ला दिला का?
आम्हाला भारतमाने राजमार्गीने सांगितलं की बैल देऊ नका, ठेवा,
बरं, वासरू झाल्यावर काय प्र
दारात समाधी बांधा म्हणून सांगितलं त्या बैलाची.
कुठल्या भाषेत सांगितलं होतं?
दारात समाधी बांधा ह्या बैलाची, वासराची.
वय वय किती होतं सांगताना?
सांगताना वासरू एक दहा दिवसाचं वासरू
वासराचं वय दहा दिवसाचं असताना तुम्हाला काय सांगितलं होतं?
ती दारात समाधी बांधायसारखं वासरू जाते.
म्हणजे अर्थ कळला का त्या वाक्याचा?
कळला की वासरू शेवट झाले, वासरू शेवट झाले,
दिलेला प्रतिसाद आणि वासराचं रूप निघालंय का?
निघाली. ही दिसतेच की आता डोळ्यापुढे दिसतेच.
अजून कोणी म्हणजे इतरांनी वडीलधार माणसं?
आणि हाय बी गरम गरम रक्त तर लय आहे गरम रक्त.
हां,
जी सीतापूर लाईनला पाहिजे त्या लाईनचं आहे, म्हणजे सिद्ध होतंय, सांगायला लागत नाही.
बरं, सांगायला लागत नाही.
ते शरीराचं वर्णन आता हे चोर कोसा कलर यायला आलाय, तोंडावर जी पाहिजे ती पॅच यायला लागलेली.
हां हां हां.
आता ही माणसं
वडिलांचा क वडिलांचा काय प्रतिसाद आला वेग वासरू झाल्यावर?
आमच्या वडिलांनी नाद नव्हता, खरं ह्या वासरानं नाद लावला त्यांना.
बरं, वडिलांना ह्या वासरांना नाद लावला.
नाद नव्हता, ह्या वासरानं नाद लावला.
बरं.